येणार नाही का व्हिडिओ?
मला रस्ता माहीत नाहीये.
त्याच्यात ऑडिओ गेला.
काय काय त्याच्यातून समोर आलेलं आहे आणि अ, ही दोन मुलं जी आहेत ज्यांना पकडलं गेलेलं आहे, त्यांनी ज्या प्रकारे कबूल केलेलं आहे, कुठलं मादक द्रव्य त्यांनी घेतलं होतं?
अ, यामध्ये ऑलरेडी जे केस दाखल झाला होता त्यामध्ये आधी आम्ही आठ लोकाला अटक करण्यात आली होती पोलिसाकडून आणि तदनंतर त्याच्याकडून इन्व्हेस्टिगेशन आणि लीड मिळाल्यानंतर सी सी टी व्ही फुटेजची पाहणी करताना आयडेंटिफाय केल्यानंतर जे दोन मुले त्यामध्ये दिसत आहे जे काही पावडरसारखा ड्रग कन्झ्युम करताय अ, त्यांना आयडेंटिफाय करून अ, ताब्यात घेण्यात आला, अटक करण्यात आली. त्याची कोर्टाने अ, पोलीस कस्टडी पण आम्हाला दिलेली आहे. त्याच्याकडून अधिक विचारपूस करताना आता त्यांना नेमका कोणी आणून दिला अ, त्या ड्रगला, त्याबद्दल आमची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. लवकर आम्हाला अ, यापुढे नेमके सोर्सेस काय आहे तिथपर्यंत आम्ही जाणार आहे आणि हे सगळं जे आहे ते ओपन करणार आहे.
अ, अक्षय कामठेने ज्या प्रकारे ही आफ्टर पार्टी सगळी अरेंजमेंट केली होती, असं त्याने अजून किती ठिकाणी अ, असं केलं होतं किंवा त्याच्या पार्टीमध्ये हा ड्रग्ज नेमका कुठून आला?
तो प्रोफेशनल आहे. तसंच अ, त्यासारखे अजून अ, खूप अ, लोक आहे पुण्यात किंवा बाकी शहरात जे असे प्रकारची इव्हेंट ऑर्गनाईज करत आहे. ते इव्हेंट ऑर्गनाईज लीगल परमिसिबल लिमिटमध्ये ऑर्गनाईज करणे तो त्याचा काम असू शकतो, पण या ठिकाणी त्यांना त्याचे बियॉन्ड जाऊन एक गुन्हा केला आहे, त्यामुळे ते आपले आता इन्व्हेस्टिगेशन खाली आलेले असतात.